viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे शेपूची भाजी करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवून घेतले, त्यात आपण दोन पळी तेल टाकून घेऊया. तेल छान तापलं की त्यातच चार पाच हिरव्या मिरच्या आहेत त्यासुद्धा टाकूया आणि लसूण आहे तो जरा चेचून घेतला आहे खलबत्त्यात, तो सुद्धा टाकूया. आता हिरवी मिरची आणि लसूण छानपैकी तेलात परतून घेऊया. त्यातच चवीनुसार मीठ टाकूया. तर लसूण आणि हिरवी मिरची छानपैकी भाजून झाली. त्यातच शेपू आहे तो स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे, तो सुद्धा टाकूया. त्यातच मुगाची डाळ आहे तो एक तास अगोदर भिजत घातलेली ती सुद्धा टाकूया. आता व्यवस्थित असं परतून घेऊया. आता गॅस बारीक करून त्याच्यावर आपण कढईवर झाकण ठेवून घेऊया. पाच मिनटं झाल्यात, परत एकदा व्यवस्थित असं परतून घ्यायचं, म्हणजे खाली चिटकत नाही भाजी. परत पाच मिनटं झाकण ठेवून घेऊया. तर पाच मिनटं झाल्यात, सर्व पाणी आहे तो भाजीतलं आटून गेलं आहे. तर आपण झाकण न ठेवता अजून पाच मिनटं ठेवून घेऊया. तर पाच मिनटं झाल्यात, तर आपलं सर्व पाणी आटून गेलं आहे आणि भाजीसुद्धा शिजून रेडी झाली. तर रेडी झाली आपली शेपूची भाजी. तिला भाकरीसोबत कशा संग खाल्लं तरी छान लागतं. ते व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.